आहो, आज सोमवार आहे म्हटलं महादेवाच्या मंदिरात जाऊन येऊया. विमलताईंनी बाहेरच्या गॅलरीत बसलेल्या अधिकरावांना आतमधूनच आवाज दिला. विमलताई किचनमध्ये काहीतरी काम करत होत्या. हो हो जाऊया, तू तुझे काम आवरून घे. झालं आहे माझं काम. आपली नाश्त्याची भांडी तेवढी घासून ठेवली. आपल्यामुळे कोणाला त्रास नको. तोंडातल्या तोंडात विमलताई बडबड करत होत्या. पेपर वाचत बसलेले अधिकराव म्हणाले, तुझा महादेव तर तुला आता मिळालाच आहे, पण तू काही जिवंत असेपर्यंत मंदिरातल्या महादेवाला सोडत नाहीस वाटतं? कसं सोडू मी मंदिरातल्या महादेवाला? त्यांच्या आशीर्वादाने तुम्ही मला मिळाला आहात. अधिकराव आणि विमलताईंची सकाळ सकाळीच चेष्टा चालू होते. आतून सूर ओढत विमलताई म्हणाल्या, असंही तुम्ही मला कुठे बाहेर फिरायला, देवदर्शनाला घेऊन जात नाही. कमीत कमी जवळच्या मंदिरात तरी सोबतीने घेऊन जात जावा. अख्खं आयुष्य गेलं मुलाबाळांना सांभाळण्यात आणि पैसे कमावण्यात. सोने दागिने करून ठेवण्यात. पण बायकोची कधी हौस केली नाही. असं म्हणून विमलताई आणि अधिकराव जोरजोरात हसू लागले. हसू थांबवत अधिकराव आपल्या बायकोला म्हणाले, मी तुला आता सगळीकडे देवदर्शन घडवतो. आपण पुढच्याच आठवड्यात केदारनाथला जाऊया. केदारनाथला? मोठ्या आश्चर्याने खुश होऊन विमलताई अधिकरावांना म्हणाल्या, हो केदारनाथलाच. आपले लग्न झाल्यापासूनच तुझी इच्छा आहे तिकडे जाण्याची. आज जाऊ उद्या जाऊ करत अख्खं आयुष्य निघून गेले, पण मी काय तुला घेऊन कुठेही गेलोच नाही. आता आपण म्हातारे झालो तरीही मी तुला कुठेही फिरवलेच नाही. सगळं आयुष्य नोकरी करण्यातच आणि मुलाच्या सुनेच्या भविष्याचा विचार करण्यातच गेले. हो पण आपल्याला पैसे कोण देणार? विमलताई हळू आवाजातच सूनबाई ऐकतील म्हणून अधिकरावांना पैशांबद्दल विचारत होत्या. मुद्दाम आवाज वाढवत अधिकराव म्हणाले, अगं तू एवढी घाबरून का बोलतेस? आपण काय कोणाचे पैसे चोरी करून घेणार आहोत काय? आपलेच पैसे आपण वापरायला कसली आहे भीती? मी अजितला पैसे मागून बघतो. माझ्या पेन्शनच्या पैशांवर तो त्याच्या बायकोला फिरवतो. मग माझ्या पेन्शनवर मी माझ्या बायकोला फिरवण्याचा हक्क मला नाही का? आणि त्याने आपल्याला नकार दिला तर? विमलताईंनी अधिकरावांना पुन्हा उलट प्रश्न केला. नाही तर नाही. माझी ती सोन्याची अंगठी आहे ती विकून आपण देवदर्शन करू. अधिकराव पूर्ण उत्साहाने बोलत होते. पण विमलताई मात्र सुनेला घाबरून हळू आवाजातच म्हटल्या, आहो मला नाही वाटत अजित आपल्याला एवढे पैसे खर्च करण्यासाठी देईल.
आणि मुळातच त्याला आपण असे फिरायला गेलेलो आवडणारच नाही. त्याला असा वायफळ खर्च केलेला अजिबात आवडत नाही. अगं पण त्याने आपल्याला पैशाला नाही म्हणण्याचा प्रश्न येतोच कुठे? माझे प्रत्येक महिन्याची पेन्शन तोच तर घेतो. माझेच पैसे मला तो परत द्यायला का नकार देईल? का देईल म्हणजे? तुम्हाला माहीत आहे ना आपली सून कशी आहे ते? तिने तर आपल्याला सगळीकडून बंधनं घालून ठेवली आहेत. सर्व काही तिच्या मर्जीनेच या घरात होत आहे. नवरा बायकोचे दोघांचे केदारनाथला जाण्याचे प्लॅनिंग चालू होते. भिंतीला कान देऊन आतून विमलताईंची सून दोघांचे बोलणे ऐकत होती. विमलताई आणि अधिकरावांचे आता उतरणीचे वय चालू होते. त्यांचे सर्व आयुष्य आता सुनेच्या आणि लेकाच्या हातात होते. बाकीच्यांच्या घरी सासू सासरे सांगतील तसेच सुनेने वागायचे असते, पण अधिकरावांच्या घरी उलट होते. सून आणि मुलगा सांगेल तेच करावे लागत होते. त्या दोघांचे हळू आवाजात कुजबूज चालू होतीच. तेवढ्यात अधिकरावांची सून बाहेर आली. आई बाबा, तुम्ही कुठे जाण्याचा प्लॅन करताय? केदारनाथला. अधिकरावने ठोसपणे उत्तर दिले. काय? केदारनाथला? काय बोलताय हे बाबा? तुम्हाला माहीत आहे का ते किती लांब आहे इथून आणि त्यासाठी किती खर्च येईल? एवढे पैसे कुठून आणणार आहे तुम्ही? आणि तुम्हाला ते वातावरण सूट होईल का? सुनेचे प्रश्नावर प्रश्न चालू होते. पैसे कुठून आणणार म्हणजे? बाबांनी आवाज चढवत सुनेकडे पाहत डोळे मोठे करत विचारले. बाबांना गप्प करत सून लगेचच म्हणाली, एवढी ओरडायची काहीही गरज नाही. तुम्हाला तर माहीतच आहे आपल्या घरातील खर्च किती आहे. पोराच्या शाळेचा खर्च, रूमचे भाडे, तुमच्या दोघांच्या औषध गोळ्यांचा खर्च. मागच्या आठवड्यात तर तुम्ही त्या कोण तुमच्या मानलेल्या बहीण त्यांना दहा पंधरा दिवस इथे राहायला बोलवले होते. त्यांचा सर्व खर्चही माझ्याच नवऱ्याने करायचा. त्यांना कपडे, त्यांचे खाणेपिणे. तुम्ही तुमच्या मर्जीने कोणालाही या घरात बोलवाल, पण माझा एकटा नवरा कमवतो. त्याचे जरा तुम्हाला भान राहू द्या. ते काम करतायत म्हणून तर सर्व भाडे खर्च वेळेवर जमा केले जातात. त्यांच्या जीवावरच हे घर चालत आहे आणि त्यावरच तुम्ही दोघेही आरामात बसून तुमचं आयुष्य जगत आहात. आता तुम्ही का हा खर्च वाढवून ठेवत आहात? म्हातारपणी लोक घरात बसून राहतात, पण तुम्ही तर आता तरुण झाल्यासारखे नवरा बायको फिरायला जाताय. तुम्हाला शोभतंय का हे? प्रवासाने तुम्हाला काही कमी जास्त झाले तर एवढ्या लांब तुम्हाला बघायला कोण येणार आहे?
अधिकरावांची सून जरा जास्तच आगाऊ होती. बोलायला लागली की कोणाचेही ऐकून घेत नव्हती. ती लग्न होऊन घरात आल्यापासून सर्व काही तिच्याच म्हणण्याने करावे लागत होते. पण विमलताई स्वभावाने खूप गरीब होत्या. त्याही सून म्हणेल तसंच करत होत्या. कारण त्यांना घरामध्ये अजिबात भांडण नको होते आणि सुनेलाही त्यांना त्रास द्यायचा नव्हता. आजूबाजूचे लोक आपल्या घराला चुकीचे समजतील म्हणून त्या शांत होत्या. बाबाही समजूतदारपणा दाखवून सर्व काही सहन करत होते. अधिकरावांची महिन्याला वीस हजार रुपयांची पेन्शन येत होती. त्या पैशांवर त्यांची सून स्वतःची हौस पूर्ण करून घेत होती. प्रत्येक महिन्याला नवनवीन कपडे, मेकअपच्या वस्तूंची खरेदी, पार्लरचा खर्च. पण अधिकराव आणि विमलताईंना एखादी नवीन काय गोष्ट पाहिजे असेल तर ती सुनेच्या परवानगीशिवाय मिळतच नव्हती. एखादा रुमाल घेतानाही सुनेला पैसे मागावे लागत होते. पैसे तर त्यांचेच पेन्शनचे होते, पण तरीही ते सर्व काही मुकाट्याने सहन करत होते. प्रत्येक गोष्टीत त्यांची सून सासू सासऱ्यांचा खर्च मोजत असे. मागच्या दिवाळीच्या वेळी अजितने त्याला, त्याच्या बायकोला आणि मुलालाही नवीन कपडे दिवाळीसाठी घेतले. बाकी किरकोळ खरेदीही त्या नवरा बायकोने केली. पण अधिकराव आणि विमलताई मात्र दरवर्षीप्रमाणे जुन्याच कपड्यांवर दिवाळी साजरी करत होत्या. त्यामुळे रागारागाने अधिकराव कपड्यांच्या दुकानात जाऊन त्यांच्यासाठी कपडे आणि विमलताईंसाठी एक पैठणी घेऊन आले आणि ती उधारी अजितच्या नावावर लिहून ठेवायला सांगितली. पण अजित आणि त्याच्या बायकोने त्याचा खूपच मोठा कांगावा केला. अजित आपल्या वडिलांना स्पष्ट म्हणाला, तुम्ही माझ्या नावावर उधारी ठेवून मला कमीपणा दिला आहे. आम्ही तुम्हाला आजपर्यंत कशाची कमी पडू दिली नाही. तरीही तुम्ही माझ्या माघारी जाऊन हे काम केले. आणि हो बाबा, तुमच्यामुळे तो दुकानदार आता उधारीमुळे आम्हाला भावही देत नाही. सूनबाई लगेचच अजितचे बोलणे तोडत म्हणाली, सासूबाई, माझ्या कपाटात भरपूर साड्या पडल्या आहेत. त्यातील तुम्ही एखादी साडी घालायला हवी होती. नवीन साडी घ्यायची काय गरज होती तुम्हाला? आता म्हातारपणी नटून थटून तुम्हाला कोण पाहणार आहे? सासूबाई हे ऐकून गप्पच राहिल्या. त्यांना त्यांचे अश्रू थांबवणे कठीण झाले होते. त्या आता सुनेची माफी मागून रडू लागल्या. तू मला असं बोलत जाऊ नको, मला सहन होत नाही. ही गोष्ट आता अधिकरावांनाही सहन होत नव्हती.
म्हातारपणी आता त्यांची जास्तच चिडचिड होत होती. तरीही विमलताई त्यांना खूप समजावत होत्या आणि शांत करत होत्या. दोघेही एकमेकांना आधार देत होते. पण सुनेचा तोरा आता दिवसेंदिवस जास्तच वाढत चालला होता. म्हणून त्यांनी मनाशी ठरवले होते, आता गप्प बसून चालणार नाही. त्यांनाही त्यांच्या बायकोचे हाल पाहवत नव्हते. म्हातारपणातही अधिकरावांची सून त्यांच्या पत्नीला सर्व काम करायला लावत होती आणि स्वतः मात्र ह्या घरातून त्या घरात गप्पा मारत फिरत होती. विमलताई जरा काही शेजारच्या बायकांसोबत गप्पा मारायला गेल्या की सून त्यांना बोलायची, तुम्ही माझ्याबद्दल चाड्या करायला तिथे जाता. असं म्हणून विमलताईंना तिने आजूबाजूच्या लोकांसोबत बोलणेही बंद केले होते. आपल्याला म्हातारपणी ती सांभाळणार नाही, जेवण देणार नाही या भीतीने विमलताई आणि अधिकराव तिला काहीच बोलत नव्हते. पण आज तिला अद्दल घडवण्याची वेळ आलीच होती. आज शांत न बसता खूप दिवसांचा मनात साठवून ठेवलेला राग बाहेर काढत अधिकराव आपल्या सुनेला म्हणाले, प्रत्येक वेळी तू आमच्या खर्चाचा हिशोब का करते गं? ते पैसे तर माझ्याच पेन्शनचे आहेत. मी हिशोब केला पाहिजे तुझ्या खर्चाचा. तुझा मेकअप, तुझ्या प्रत्येक महिन्याला नवनवीन येणाऱ्या साड्या, तू प्रत्येक महिन्याला पार्लरमध्ये दोन तीन तास जाऊन बसते तो खर्च, नवरा बायको हॉटेलला जेवण करायला जाता, प्रत्येक रविवारी बाहेर फिरायला जाता, तूच हिशोब कर आणि सांग किती ऐश करतेस माझ्या पेन्शनवर. बाबा एक मिनिट. बाबांचे बोलणे थांबवत सुनेने आता तिची बाजू मांडायला सुरुवात केली. मी जो खर्च करते तो माझ्या नवऱ्याच्या पगारातून करते, तुमच्या पेन्शनमधून नाही. अच्छा, म्हणजे नवऱ्याचा पगार फक्त तुझ्यासाठी आहे तर? आणि माझ्या पेन्शनच्या पैशात आपल्या महिन्याचा किराणा, घर खर्च चालतो. म्हणजे शेवटी काय, माझ्याच पैशात हे घर चालते. बाबांनी आता बरोबर पॉईंट पकडला होता. पण सून काही ते मान्य करायला तयारच नव्हती. बाबा, तुम्ही आज जरा जास्तच बोलत आहात असं नाही का वाटत तुम्हाला? सुनेने पुन्हा एकदा आवाज चढवत बाबांना गप्प बसवण्याचा प्रयत्न केला. विमलताई त्या दोघांचे भांडण बघून खूप घाबरून गेल्या होत्या. त्या अधिकरावांना शांत करत होत्या. अजित बाहेर आल्या. बाबा, आई, काय सकाळ सकाळी तुम्ही माझ्या बायकोशी भांडत आहात? तुम्हाला या वयात भांडण्याची जास्त ताकद आली आहे का?
तुम्हाला निवांत बसून खाणे जमत नसेल तर तुम्ही ते आपल्या मागच्या गार्डनमधील गवत काढून घ्या. म्हणजे तुम्हाला माझ्या बायकोसोबत भांडायला ताकद उरणार नाही. मुलाचे बोलणे ऐकून अधिकराव म्हणाले, अरे बायकोची बाजू घेऊन बोलतोयस, लाज वाटते का जरा तुझी? तुला समजत नाही का कोण चुकीचे कोण बरोबर? लग्न झाल्यापासून तू फक्त बायकोच्या तालावर नाचत आला आहेस. त्यामुळे तुला आईबापाची कधी काळजीच नाही. आणि तू आम्हाला गवत काढायला सांगणारा कोण? तुझी बायको माझ्या बायकोला या वयातही किचनमध्ये स्वयंपाक, भांडी सर्व काही करायला लावते आणि आता तू आम्हाला गवत काढायला सांगत आहेस? अरे तू जिथे उभा आहेस ती जागाही माझीच आहे. हे घर आणि आज जे काही आहे ते सर्व मी कमवलेले आहे. त्यामुळे तू माझ्यावर दादागिरी चालवायची नाहीस. अधिकराव आता शांत बसले नाहीत. बाबा, तुम्हाला काय म्हणायचं आहे? जे काही आहे ते सर्व तुमचे आहे आणि माझे या घरात काहीच हक्क नाहीत का? अरे मूर्खा, तू मला काय प्रश्न विचारतोय तुझ्या हक्काचा? तूच जरा विचार कर, तुझ्या आईबापाला या घरात त्यांच्या स्वतःच्या मनाप्रमाणे किती राहता येते? त्यांनाही त्यांचा हक्क नाही का? बाबा, तुम्ही कितीही उड्या मारल्या तरीही शेवटपर्यंत तुम्हा दोघांना मी आणि माझी बायकोच सांभाळणार आहे. त्यामुळे तुम्ही मला काहीही बोलून दाखवायची गरज नाही. अरे तू सांभाळणार आहेस ते माझ्याच पैशांवर, माझ्याच पेन्शनवर तू आमचा खर्च करतोस आणि तुझाही स्वतःच्या खिशातला एकही रुपया तू आमच्यासाठी खर्च केलेला नाहीस आणि भविष्यातही तू कधी करणार नाहीस हे आम्हाला चांगलेच माहीत आहे. कारण तुला फक्त बायकोचा बैल व्हायला आवडते, आईबापाची काळजी करायला नाही. आता अजितला त्याचा अपमान सहन होत नव्हता. बाबा, माझ्या बायकोला जर काही बोललात तर खबरदार. तिच्यामुळेच तुम्ही दोन वेळचे जेवण खात आहात. तुम्हाला या घरात राहायचे असेल तर नीट राहायचे, नाहीतर आश्रमात सोडून येईल. अजितने अधिकरावांना अधिक धमकी दिली. अधिकरावांनी काहीही विचार न करता अजितला एक कानाखाली थप्पड मारली. मूर्खा, तू आम्हाला आश्रमात घालवणार का? तूच माझ्या घरातून चालता हो. एकही क्षण तू या घरात थांबायचे नाहीस. हे घर माझे आहे. अजितने अपमानित नजरेने कपडे बॅगमध्ये भरायला सुरुवात केली. बायकोलाही त्याने सर्व आवरायला सांगितले. त्या दोघांनाही माहीत नव्हते ते आता कुठे जाणार आहेत आणि कुठे राहणार आहेत. मनातच अजितला वडिलांना बोलल्याचा पश्चाताप होत होता, पण तरीही तो माफी मागायला अजिबात तयार नव्हता. घरातील वातावरण एकदम खराब झाले होते. कोणीही कोणाशी एक शब्द बोलत नव्हते. अजितने एक गाडी मागवली.
ज्यामध्ये त्याच्या बायकोच्या लग्नातील काही वस्तू भरल्या होत्या. ज्या काही वस्तू अजितने स्वतः घेतलेल्या होत्या त्या सर्व त्याने गाडीमध्ये भरून त्याच्या सासरवाडीला नेऊन ठेवल्या. कारण अचानक त्यांना दुसरीकडे कुठे राहायला घर मिळणे फार कठीण होते. सर्व सामान पॅक करत अजितची बायको पुन्हा पुन्हा बोलत होती, तुम्ही शेवटी मरतेवेळी आमच्याकडेच येणार आहात आणि जोपर्यंत जिवंत आहात तोपर्यंत तुम्हाला कोण जेवण देणार आहे ते आम्ही बघतोच. सुनेला वाटत होते आपल्याशिवाय यांना दुसरे कोणच नाही. आपण नसताना यांचे पानही हलणार नाही. पण पुन्हा एकदा अधिकरावांनी सुनेची जागा दाखवत तिला म्हणाले, आम्ही खाऊ नाहीतर उपाशी मरू, तू त्याची काळजी करू नको. आमच्या दोघांचे पोट भरून आम्ही आरामात आमचे राहिलेले आयुष्य घालवून एवढी माझी पेन्शन येते. त्यातील थोडे पैसे मेसला देऊन दोन टाईम आयते बसून खाऊ शकतो आम्ही. आणि तू बोलतेस ना मरतेवेळी आमच्याकडेच येणार आहे, तर बघूया कोण कोणाकडे येते ते. विमलताई फारच घाबरून गेल्या होत्या. आता आपले काय होईल याचा त्या विचार करत होत्या. उगाचच मी देवदर्शनाचा विषय काढला असे त्यांना वाटू लागले. सायंकाळपर्यंत सर्व घर हळूहळू रिकामे झाले. आता अधिकराव आणि विमलताई दोघेही शांतच होते. ती संध्याकाळची शांतता भंग करत अधिकराव विमलताईंना झालेला गोंधळ विसरण्यासाठी म्हणाले, मग कधी जायचं आपण केदारनाथला? आता आपल्याला कोणीही अडवू शकत नाही. विमलताई वेगळाच विषय सुरू करत म्हणाल्या, अहो आपण आपल्या मुलाला आणि सुनेला घरातून बाहेर काढण्याची चूक तर नाही ना केली? विमल, तू आता झालेल्या गोष्टींचा अजिबात विचार करू नकोस. जे काही झाले ते योग्यच झाले आहे. आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही माहीत होते चुकीचे कोण आहे आणि बरोबर कोण. आत्तापर्यंतचे सगळे आयुष्य आपण त्यांच्या भीतीपोटी आपले मन मारून जगत आलो आहोत. आपण आपले आयुष्य कधी एन्जॉय करणार? तरुणपणी मुलांसाठी कष्ट केले, त्यांचे भविष्य, शिक्षण सर्व काही विचार करून कुठेही आपल्या मनाचा विचार न करता पैसे जमा करून ठेवले. मुलगा आपल्याला म्हातारपणात चांगले सांभाळेल म्हणून. त्याला चांगले शिक्षण दिले. पण त्याने तर लग्न झाल्यानंतर आपल्यावर बंधनेच लादली. आपण मरेपर्यंत त्याचेच ऐकत राहिलो असतो तर आपल्याला कधीही आपले आयुष्य आपल्या मर्जीने जगताच आले नसते.
आणि त्यांनाही या गोष्टीचे काहीच वाटले नसते. बरं ते जाऊ दे, आता आपण आपल्या केदारनाथचे प्लॅनिंग करूयात. असं म्हणून अधिकरावांनी दोघांचाही मूड चांगला केला. मी उद्याच केदारनाथच्या ट्रेनचे तिकीट पाहून येतो. आपण तिकडे जाऊ आणि आत्तापर्यंत कधीही एन्जॉय केला नाही त्याची सर्व उणीव भरून काढूया. मुलगा आणि सून घरातून निघून गेल्याचा थोडाफार त्रास त्या दोघांनाही होत होता, पण तरीही ते त्यांच्या केदारनाथच्या स्वप्नात दुःख विसरत होते. अजित त्याच्या बायकोसोबत सासरवाडीला गेला. अचानक एवढा पसारा आणलेला बघून अजितच्या मेव्हण्याने अजितला विचारले, दाजी, तुम्ही सर्व सामान घेऊन इकडे का आला आहात? म्हणजे सर्व ठीक तर आहे ना? त्याला अगोदर काही वेगळेच वाटले. बहिणीचा आणि दाजींचा डिवोर्स वगैरे झाला की काय आणि त्यामुळे ते सर्व लग्नातील सामान घेऊन आलेत. पण नंतर अजितने सगळं काही समजून सांगितले. मेव्हण्याला लक्षात आले की चूक तर आपल्या बहिणीची आणि दाजींची आहे आणि असंही त्या घरात त्यांना जास्त दिवस राहायला जागा मिळणारच नव्हती. कारण अजितच्या सासूला मुलीचा आणि जावयाचा स्वभाव अजिबातच आवडत नव्हता. त्यामुळे सासूबाई मुलीला आणि जावयाला जास्त जवळ करतच नव्हत्या. अजितच्या सासऱ्यानेही त्या दोघांना सांगितले, जास्तीत जास्त चार दिवस इथे राहा आणि तुमची राहण्याची सोय दुसरीकडे करा. आता त्या दोघांचाही गर्व आपोआप उतरला होता. आता चार दिवसांनी कुठे जायचे हा प्रश्न पडला होता. अधिकराव आणि विमलताई दोघेही दोन दिवसांनी केदारनाथला जायला निघाले. खूप दिवसातून पिंजऱ्यातल्या पक्षाला बाहेर पडल्यावर जशी मुक्तता मिळते तसंच काहीतरी ते दोघे अनुभवत होते. खूप दिवसातून मनासारखे मोकळेपण मिळाले होते. आयुष्य संपत आले होते. विमलताई आणि अधिकराव आता सुनेच्या आणि मुलाच्या विरोधात जाऊन मजामस्ती करत होते. हळूहळू आता त्यांच्या लक्षात आले होते, मुलगा आणि सून तर आपल्या आनंदाचा, सुखाचा विचार तर आपण मरेपर्यंत करणार नाहीत. त्यामुळे ते स्वतःच आपले आयुष्य एन्जॉय करत होते. दहा बारा दिवस होऊन गेले. अजित आणि त्याची बायको अजूनही सासरवाडीतच होते. ते आई-बाबा रिटर्न येण्याची वाट पाहत होते. आई-बाबा केदारनाथ दर्शनामध्ये एवढे रमले होते की त्यांना सुनेची आणि लेकाची अजिबातच काळजी राहिली नव्हती. दोघेही केदारनाथचा एक चांगला अनुभव घेत होते. कदाचित हे त्यांचे शेवटचे दर्शन असेल म्हणून सर्व सुख डोळ्यात सामावून घेत होते. पंधरा दिवसानंतर ते दोघेही परतले. अजितला ही बातमी शेजाऱ्यांकडून कळताच तो अधिकरावांकडे आला. बाबा, आम्हाला या घरात राहण्यासाठी जागा द्या. हे घर तुमचेच आहे, पण मी स्वार्थीपणाने माझे समजत होतो. मला तुमच्या कष्टाची किंमतही कळाली नाही.
आत्तापर्यंत मी तुमच्याच पैशांवर ऐश करत आलो आहे. जर तुमची पेन्शन नसती तर आमचे आयुष्य फारच खडतर झाले असते हे मला आता समजत आहे. तेवढ्यात सून म्हणाली, बाबा, आई तुम्हाला आजपर्यंत या घरात माझ्या मर्जीप्रमाणे राहावे लागत होते. मी तुमच्या मनाचा, स्वातंत्र्याचा काहीच विचार केला नाही. पण आजपासून तुम्ही जसं म्हणाल तसे आम्ही राहू. माझ्या माहेरी माझी काहीच किंमत नाही. पण इथे येऊन मी हक्क दाखवत होते. मला आठवते लग्नानंतर पहिल्यांदा अजित आणि मी फिरायला चाललो होतो तेव्हा मी साडी घातली होती. पण आईंनी आणि तुम्ही मला ड्रेस घालायला बिनधास्त परवानगी दिलीत. मी जीन्स, टॉप, शॉर्ट ड्रेस घातला तरीही कधी काहीच बोलला नाहीत. एवढा मला फ्रीडम दिला. पण मीच मात्र तुम्हाला एखाद्या तुरुंगातील कैद्यासारखे कोंडून घातले होते. तुम्ही मला माफ कराल एवढ्या छोट्या चुका नाहीत माझ्या. तरीही मी तुम्हाला विनंती करते, आम्हाला या घरात जागा द्या. मी इथून पुढे तुमच्या म्हणण्यानुसार वागेन. तुम्ही सांगाल त्या गोष्टी मी ऐकेन. अजित आणि सून दोघेही रडून आई-बाबांची माफी मागत होते. अधिकरावांनी एक गोष्ट त्या दोघांना सांगितली, तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये काय एन्जॉय करायचा तो करा. कुठे फिरायचं तिथे फिरा. कसेही कपडे घाला. आमच्या दोघांना काहीच प्रॉब्लेम नाही. पण आमच्या राहिलेल्या आयुष्यात तुम्ही आम्हाला कसलेही बंधन घालायचे नाही. थोडेच दिवस राहिलेत आमचे. त्यात तुम्ही आम्हाला सुख नका देऊ पण आमची मन दुखावू नका. तुझी आई तर खूप हळव्या मनाची आहे. ती कधी तुझ्या बायकोने तिला कितीही बोलणे ऐकवले तरीही सुनेला एका शब्दाने उलट बोलत नाही. पण रात्र रात्र त्या गोष्टीचा विचार करून रडत असते. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की तुम्ही यापुढे आमचे मन दुखावणार नाही तरच तुम्ही या घरात राहू शकता. लेकाने आणि सुनेने दोघांनी पुन्हा एकदा आई-बाबांचे पाय धरले आणि पुन्हा असे वागणार नाही म्हणून शपथ घेतली. त्या दिवसापासून घरातील वातावरण आनंददायी झाले. सुनेमध्ये झालेला बदल पाहून अधिकराव आणि विमलताई खुश होत्या. त्यानंतर सुनेने त्या दोघांना अजिबात त्रास दिला नाही आणि पेन्शनचे सर्व पैसे अजित स्वतःकडे न घेता बाबांकडे देऊ लागला आणि त्याच पैशांमध्ये बाबा सर्व खर्च देत होते. राहिलेले त्यांच्याकडेच शिल्लक ठेवत होते. अजित मात्र आता स्वतःच्या पगारातून बायकोला काही वस्तू, कपडे आणताना आई-बाबांनाही आणत होता. त्यामुळे सर्वच घराचे वातावरण जास्तच सुखद झाले होते. अधिकरावांच्यामुळे त्यांची सून चांगलीच ताळ्यावर आली होती.